नांदेडच्या धर्माबाद तालुक्यातील आटाळा गोदावरी नदी पात्रातून इंजिन आणि अनेक तराफ्यांच्या साहाय्याने अवैध वाळू उपसा सुरू असून याकडे महसूल आणि पोलीस प्रशासनाचं दुर्लक्ष होत असल्याचं बोललं जात आहे. गोदावरी नदी पात्रातून वाळू उपसा करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयाने अद्याप लिलाव केला नाही. मात्र आटाळा उमरी परिसरातील काही वाळू माफियांनी रात्री बेरात्री तसेच दिवसाढवळ्या गोदावरी नदी पात्रातून वाळू उपसा करण्याचा सपाटा लावलाय. वाळू माफिया नदीच्या पाण्यातून तराफ्याच्या साहाय्याने नायगाव तालुक्यातील राहेर आणि बिलोली तालुक्यातील कोळगाव हद्दीत देखील घुसखोरी करत वाळू उपसा करण्याचा सपाटा चालवत असल्याचं आढळून येत आहे. या अवैध वाळू उत्खननामुळे शासनाचा लक्षावधी रुपयांचा महसूल बुडतोय. त्यामुळे धर्माबादच्या महसूल विभागाकडून ठोस कारवाई होणं गरजेचं असल्याचं बोललं जात आहे. Gangadhar Gangasagare, M C N news, Naigaon, Nanded.
आता नांदेडच्या धर्माबाद तालुक्यातील आटाळा गोदावरी नदीपात्रामध्ये या ठिकाणी आहे प्रत्यक्ष आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये कुठल्याही प्रकारचा परवाना नसताना देखील वाळू उपसा दहा तराफे आणि एका इंजिनच्या माध्यमातून करत असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. मात्र या प्रकरणी महसूल विभाग हा जाणीवपूर्वक डोळेझाक करतो काय असं प्रश्न उपस्थित केला जात आहे. कारण का तर उमरी आणि आटाळा या ठिकाणचे वाळू माफिया हे भाऊच्या नावाखाली हा वाळूचा गोरखधंदा या ठिकाणी सुरू केला असल्याचं दिसून येत आहे. मात्र हे नायगाव तालुक्यामधील जे हद्द आहे ते नायगाव तालुक्यातील हद्द आणि बिलोली तालुक्यातून हद्द या हद्दीमधून इंजिनच्या सहाय्याने तराफ्याच्या सहाय्याने उमरी तालुक्यामध्ये धर्माबाद तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हा वाळू या ठिकाणाहून घेऊन जात आहेत असं स्पष्टपणे दिसून येत आहे. तर याची वरिष्ठ पातळीवरून कारवाई झाली पाहिजे पाहिजे अशी मागणी या ठिकाणी जनतेमधून केली जात आहे. मी एम सी एन न्यूजसाठी गंगाधर गंगासागरे, नायगाव, नांदेड.